शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी, कारण की आता पीक विमा योजनेच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्ही पण पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. पीक विमा योजना बातमी मोठी आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, कारण की आता या जिल्ह्यामध्ये मिळणार पीक विमा योजना. आता जर तुम्ही पण या जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती या जिल्ह्यामध्ये असेल आणि तुम्ही त्या ठिकाणाहून अर्ज केलेला असेल किंवा पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता तुम्हाला देखील मोठा आर्थिक दिलासा देखील मिळणार आहे, कारण की आता पीक विमा तुम्हाला पण या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तुमच्या पण बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार या ठिकाणी आहे, कारण की आता पीक विमाबद्दल एक मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण आज, उद्या, परवा किंवा तेरवा या 3 ते 4 दिवसामध्ये DBTच्या माध्यमातून तुम्हाला थेट रक्कम पैसा जमा होण्यास सुरुवात देखील होईल. DBT मार्फत आज दुपारनंतर तुम्हाला काही ना काही रक्कम या ठिकाणी दिसायला मिळेल, त्यामुळे चिंता करू नका. जर तुम्ही पण हे महत्त्वाचे 3 काम केलेले असतील तर तुम्हाला पण आज किंवा उद्या या 2च दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. फक्त हे महत्त्वाचे काम ज्या शेतकऱ्याचे पूर्ण असतील त्यांनाच फास्ट पैसा देखील येणार, त्यांनाच योजनेचा जो पण हप्ता आहे तो पण हप्ता त्यांना फास्ट येणार. म्हणून हे 3 महत्त्वाचे काम जर तुमचे अधुरे असतील तर लवकरात लवकर ते कामे कमवू करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण पीक विमा योजनेचे जे पण पैसे असणार आहेत ते पण पैसे तुम्हाला फास्ट देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. जर तुम्ही पण हे 3 काम अधुरे ठेवले तर तुम्हाला पण अडचण येऊ शकते किंवा तुम्हाला पण पैसा जमा होण्यास उशीरसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हे महत्त्वाचे 3 कामं असताना ते महत्त्वाचे काम करणं तुम्हाला गरजेचे असणार आहे. आणि कोणते आहेत ते 12 जिल्हे, ज्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता पीक विमा योजनेचा हप्ता या ठिकाणी आज, उद्या, परवा आणि तेरवा या 4 दिवसामध्ये देखील त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार पीक विमा योजनेची. आता जर तुम्ही पण या 12 जिल्ह्यापैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुमचे पण हे 3 महत्त्वाचे काम पूर्ण असतील तर आज 11च्या नंतर थेट DBTच्या माध्यमातून तुम्हाला देखील पीक विमा योजनेचा जो पण हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. कारण की आता तुमचे 3 काम पूर्ण असतील तर तुम्हाला पण या ठिकाणी दाट शक्यता वर्तवलेली आहे. तर चला, कोणते आहेत ते महत्त्वाचे 3 काम, जे महत्त्वाचे काम तुम्हाला करणं अतिशय गरजेचे असणार आहे आणि कोणते आहेत ते 12 जिल्हे, ज्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी DBT मार्फत पीक विमा या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. कोणते आहेत ते महत्त्वाचे 12 जिल्हे, ज्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. तुमचा जिल्हा या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये येतो का नाही येतो, तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये होतो का नाही होतो हे तुम्हाला बघायचं आहे. तुमच्यासमोर मी ते 12 जिल्ह्याची माहिती मांडतो आणि कोणते आहेत ते महत्त्वाचे 3 काम जे महत्त्वाचे 3 काम करणं तुम्हाला अतिशय गरजेचे आहे. जर तुम्ही ते केले नाही तर तुम्हाला पण रक्कम येण्यास उशीर होऊ शकतो किंवा अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला पण असं वाटत असेल की तुम्हाला पण पीक विमा योजनेचा पैसा आज किंवा उद्या या 2 दिवसामध्येच आला पाहिजे आणि तुम्हाला पण वाटत असेल की कोणत्याही योजनेची रक्कम तुम्हाला फास्ट आली पाहिजे किंवा तुम्हाला ती रक्कम इतर शेतकऱ्यांपेक्षा फास्ट आली पाहिजे असं पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला पण हे 3 महत्त्वाचे कामं करणं अतिशय गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्याचे हे 3 महत्त्वाचे कामं पूर्ण असतील त्यांना दिलासा देखील मिळणार आहे. आणि जर तुम्ही पण या 12 पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पण पीक विमा अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी देखील मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे ते 12 महत्त्वाचे जिल्हे आणि ते महत्त्वाचे 3 काम पूर्ण बघून जा, जेणेकरून तुम्हाला पण भविष्यामध्ये कुठल्याही योजनेचा हप्ता घेण्यास किंवा कुठल्याही योजनेचे पैसे तुमच्या खात्यापर्यंत येण्यास अडचण किंवा बाधा निर्माण होणार नाही. ते 3 महत्त्वाचे काम असणार आहे, ते तुम्हाला अतिशय करणं गरजेचे आहे. आता चला तुमचा जादा वेळ न घेता आपण ते महत्त्वाचे कोणते आहे ते महत्त्वाचे 12 जिल्ह्याची यादी, कोणते आहे ते 12 जिल्हे जे 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. तर चला त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता का नाही राहता हे तुम्हाला बघणं अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये येतं का नाही येतं हे बघणं तुम्हाला गरजेचे असणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा कोणते आहे ते 12 जिल्हे. आता त्या 12 जिल्ह्यामध्ये नंबर 1चा जिल्हा असणार आहे संभाजीनगर. आता जर तुम्ही पण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती संभाजीनगर जिल्हा असेल आणि त्या ठिकाणामध्ये तुमची शेती असेल, त्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुमची शेती असेल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पीक विमा अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी देखील आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. फक्त हे 3 महत्त्वाचे कामे पूर्ण नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पण अडचण बाधा निर्माण होणार नाही. दुसरा जिल्हा असणार आहे आपला नाशिक जिल्हा. जर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती नाशिक जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्यासाठी दिलासादायक बातमी ठरू शकते. तुम्ही पण हे 3 महत्त्वाचे काम करणं अतिशय गरजेचे आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. तुम्हाला पण या ठिकाणी पीक विमाचा हप्ता जो पण असणार आहे तो पण हप्ता तुम्हाला देखील मिळणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. फक्त 3 हे महत्त्वाचे कामं करणे गरजेचे आहे जर तुमचे ते अधुरे असतील तर. तिसरा महत्त्वाचा जिल्हा असणार आहे नांदेड जिल्हा. जर तुम्ही पण नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा नांदेड जिल्हा तुमचा असेल तर तुमच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे, कारण की आता पीक विमा योजनेची रक्कम थेट तुम्हाला देखील मिळणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. फक्त हे 3 महत्त्वाचे कामं पूर्ण नक्की बघा, पूर्ण नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पण अडचण बाधा निर्माण होणार नाही. समोरचा जिल्हा आपला या ठिकाणी असणार आहे धाराशिव जिल्हा. जर तुम्ही पण धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा धाराशिव जिल्हा तुमचा असेल तर तुमच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी समोर आली. तुम्हाला पण मोठा देखील दिलासा देखील मिळणार आहे. त्यामुळे फक्त ते 3 महत्त्वाचे कामं तुम्हाला करणं गरजेचे आहे. जर तुमचे ते पूर्ण असतील तर तुमच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी आली. तुम्हाला पण आता मोठा दिलासा देखील मिळणार आहे.
समोरचा जिल्हा आपल्या या ठिकाणी असणार आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आनंदाचा क्षण आला. जर तुम्ही पण जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि जालना जिल्ह्यामध्ये राहून तुम्ही पण पीक विमा योजनेला अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी देखील मोठा आनंदाचा निर्णय झाला असून तुम्हाला पण आता पीक विमा योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये देखील आलं असून तुम्हाला पण मोठा आनंदाचा देखील दिलासा देखील मिळणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. समोरचा जिल्हा आपला असणार आहे धुळे जिल्हा. जर तुम्ही पण धुळे जिल्ह्यामधील शेतकरी असाल किंवा धुळे जिल्हा तुमचा असेल तर तुमच्यासाठी देखील मोठा आनंदाचा निर्णय झाला असून तुम्हाला पण आता या ठिकाणी उर्वरित जो पण पीक विमा राहिलेला होता तो पीक विमा तुम्हाला पण देखील मिळणार आहे. फक्त तुम्हाला हे तीन महत्त्वाचे कामं करणं अतिशय गरजेचे आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा आणि मोठा महत्त्वाचा जिल्हा असणार आहे आपला परभणी जिल्हा. जर आता तुम्ही पण परभणी जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि त्या परभणी जिल्ह्यामधून तुम्ही पण अर्ज केलेला असेल तर तुम्ही फक्त हे तीन महत्त्वाचे कामं जर तुमचे अधुरे असतील तर ते पूर्ण नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पण अडचण बाधा निर्माण होणार नाही. बाकी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा आनंदाचा क्षण मिळालेला आहे, कारण की आता परभणी जिल्ह्याचं नावसुद्धा या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये या ठिकाणी आलेलं आहे. समोरचा जिल्हा आपला या ठिकाणी असणार आहे समोरचा जिल्हा अहिल्यादेवी नगर. आता जर तुम्ही पण अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामधील शेतकरी असाल किंवा अहिल्यादेवी नगर जिल्हा तुमचा असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली असून आता तुम्हाला पण देखील मोठा आनंदाचा क्षण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पण अहिल्यादेवी जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि तुम्ही पण त्या ठिकाणाहून अर्ज केलेला असेल तर फक्त हे तीन महत्त्वाचे कामे पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला अडचण या ठिकाणी राहणार नाही आणि तुमच्यासाठी मोठी आनंदाची आणि मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. त्यामुळे चिंता करू नका. समोरचा जिल्हा आपला असणारा या ठिकाणी समोरचा जिल्हा आपला असणारा वर्धा जिल्हा. जर तुम्ही पण वर्धा जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा वर्धा जिल्हा तुमचा असेल तर पटकन हे तीन कामे महत्त्वाची तीन कामे पूर्ण करून टाका, जेणेकरून तुम्हाला पण अडचण निर्माण होणार नाही, तुम्हाला पण बाधा निर्माण होणार नाही. आता या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये वर्धा जिल्ह्याचं नावसुद्धा या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे तीन महत्त्वाचे कामं करणं तुम्हाला अतिशय गरजेचे असणार आहे. समोरचा जिल्हा आपला या ठिकाणी असणार आहे समोरचा जिल्हा असताना आपला सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आनंदाचा क्षण आला. फक्त हे तीन महत्त्वाचे कामे पूर्ण करा आणि चिंता करू नका. तुमची चिंता मिटली, कारण की आता पीक विमा देखील तुम्हाला देखील मिळणार आहे. फक्त तीन महत्त्वाचे कामे करून टाका आणि तुमचा या ठिकाणी हे तीन कामे पूर्ण असतील तर लवकरात लवकर तुम्ही हे तीन कामे पूर्ण करून टाका. तर चला, तुमच्या डोक्यातला प्रश्न जर असा असेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये येतं का नाही येतं, तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये होतो का नाही होतो, असा प्रश्न जर तुमच्या डोक्यामध्ये असेल तर नक्की कमेंट करा तुमचा कोणता जिल्हा आहे. त्या कमेंटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कळवू की या 12 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का नाही आलं. त्यामुळे जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा तुमचा जिल्हा कोणता आहे. कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंटच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सोडवला जाईल. तर चला ते महत्त्वाचे तीन काम बघू, कोणते आहे ते ती महत्त्वाचे तीन काम जे तुम्हाला करणं अतिआवश्यक या ठिकाणी ठरण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे तीन महत्त्वाचे कामं करून टाकावे.
सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे eKYC. जर आता तुमची पण eKYC अधुरे असतील तर लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण अडचणीचा अडथळ्याचा सामना करावा नाही लागणार. eKYC अधुरे असतील तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. दुसरं आणि महत्त्वाचं काम असताना तुमचं आधार अपडेट करून तुमच्या खात्याशी लिंक करा. जर तुमचं आधार अपडेट नसेल तर लवकरात लवकर अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला पण अडचणीचा सामना देखील करावा नाही लागणार. जर तुमचं पण आधार अपडेट नसेल तर लवकरात लवकर जाऊन आधार अपडेट करून घ्या आणि eKYC पण करून घ्या. आणि तिसरं महत्त्वाचं काम असणार आहे फार्मर ID. जर तुमची बनवलेली नसेल किंवा फार्मर ID तुमची बनायची अधुरी असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही फार्मर ID बनवून घ्या, जेणेकरून तुमच्या पण अडचण दूर होईल आणि तुम्हाला पण अडथळे निर्माण होणार नाही. जर तुमची eKYC बाकी असेल तर eKYC करून घ्या. जर तुमचं आधार अपडेट नसेल तर लवकरात लवकर आधार अपडेट करून घ्या. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID जर तुमची नसेल तर लवकरात लवकर फार्मर ID बनवून घ्या. हे तीन महत्त्वाचे कामे पूर्ण करा. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असला तर लवकरात लवकर सांगा, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की टाईप करा. ते कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही कळवू की तुमच्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलं आहे की नाही आलं. तुम्हाला आज उद्या परवा या 2-4 दिवसामध्ये पीक विमा मिळणार की तुम्हाला आणखीन प्रतीक्षा करावी लागणार, कमेंटच्या माध्यमातून सविस्तर उत्तर मिळेल. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कळवा.